विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध यांच्या 2569व्या जयंतीनिमित्त शांतिदूत सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीने व अजिंक्य मानव विकास प्रतिष्ठान, सावली प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद पाहायला मिळाला. या शिबिरात 49 जणांनी रक्तदान केले. हे शिबिर अशोक कॉर्नर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाच्या परिसरात घेण्यात आले होते. प्रियंका राहुल थोरात या दाम्पत्याने रक्तदान करून राहुल थोरात यांचा वाढदिवस साजरा केला. या कार्यक्रमाला यशवंतराव उबारे, डॉक्टर ख्यातमार, डॉक्टर नागनाथ काळे, PC Kamble Lokhande, doctor Taru, engineer Syed Imran, Rajkumar Ingade, Santosh Nangare, Bhimrao Sarkate, Arvind Katale, Sanjay Nangare, Raju Kadtan, Sandeep Pawar, Dinesh Bhujwane, Devanand Sonale, Milind Shivbhagat, Vijaykumar Mule, doctor Priyanka Yadav, Kunal Mahagade, Pragya Bhore, Shaikh Bashir आदी मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे आयोजन राजकुमार इंगडे यांच्या संकल्पनेतून करण्यात आले होते.
अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध यांच्या 2569व्या जयंतीनिमित्त शांतिदूत जयंती उत्सव समिती वसमत, अजिंक्य मानव विकास प्रतिष्ठान व सावली प्रतिष्ठान वसमत यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. सध्या उन्हाळ्याचे सीझन असल्यामुळं पाण्याचा तुटवडा आपल्याला जाणवत आहे सगळीकडे. तर शासकीय रुग्णालयामध्ये रक्ताचा भरपूर प्रमाणात तुटवडा जाणवत आहे. देणारे कमी आहेत आणि घेणाऱ्याची संख्या जास्त आहे. म्हणून गरजू रुग्णांना याची मदत व्हावी या हेतूने डॉक्टर शंकरराव चव्हाण रुग्णालय नांदेड यांची टीम रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी आपल्या इथं उपस्थित झालेली आहे. आतापर्यंत गेल्या 20 वर्षापासून शिबिराचं सातत्य चालू आहे. आतापर्यंत एक 25 रक्तदान झालेलं आहे. आणखी एक 10-20 दाते येण्याची शक्यता आहे. राजकुमार येंगडे साहेब आणि सर्व मित्रमंडळीच्या सहकार्याने रक्तदान यशस्वी होत आहे.
शांतिदूत जयंती महोत्सव समिती व अजिंक्य संस्था मार्फत जे आज रक्तदान शिबिर घेण्यात आलं, त्याच्यात खूप आम्हाला प्रतिसाद भेटला आणि आमचे कार्यकारी अध्यक्ष राजकुमार दादा एंगडे यांचं हे सगळं हे कार्यक्रम राबवण्यात आलेला आहे. हे कार्यक्रम म्हणलं तर सध्या आज समाजाला याची खूप गरज आहे. याचा ना आपल्या रक्तदान शिबिरमुळे खूप जे लोक आहे जे रक्तासाठी इकडे तिकडे फिरतात, त्यांना हे याचा लाभ होऊ शकते. तर मला या निमित्ताने हे सांगू इच्छितो की सगळ्यांनी यामध्ये सहभाग घ्यावा. कमीत कमी आमचे आज 100 होतील असं मला आशा आहे आणि हे कार्यक्रम मध्ये सगळे सहभाग घ्यावा आणि मी सगळे राजकुमार दादा एंगडे व त्यांची टीमला शुभेच्छा देतो आणि त्यांचा हे अभिनंदन करतो की हे चांगला कार्यक्रम राबविला जातो.